नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत घोडेगाव म्हैस बाजारामध्ये. घोडेगावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो आपले रमेश मोरे यांच्याकडे आलेले मित्रांनो आपण. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर किती म्हशी आणलेले आहेत आपण आज?
आता आपल्याकडे अकरा होते, त्यातले तीन इकलेले आहेत, सहा राहिले.
हो, अकरा होत्या, तीन विकली झालेली त्या ठिकाणी. तर सध्या बाजार कसे भरतात मग आपले?
बाजार भरपूर, माल पण भरपूर आहे, शेतकरी पण भरपूर आहे इथे.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगले आहेत, पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे.
पण ते म्हैस ही म्हैस दुसऱ्या वेताची, आता सध्याला बारा लिटर दूध आहे.
ही का दुसऱ्या वेताला आहे, सध्या बारा लिटर चालू आहे आता दोघा टाइमला आहे.
हा,
किती अंदा आहे ताई?
दुसऱ्यात नाही.
दुसऱ्या वेताला असेल आता ही. बरोबर. मित्रांनो पाहू शकता, ही एक आहे बाजूची.
ही एक आहे, ही दुसऱ्या वेताची, दहा बारा दिवस टाइम आहे, तेरा चौदा लिटर दूध काढील.
हो, दोघा टाइमला तेरा चौदा.
हो,
आता कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला माता ही?
हे सांगायला काही पण पण गिऱ्हाईक जर समोर समोर जर आलं त्यांना एक वीस एक पंचवीसच्या भावाने देऊ.
बरोबर, एक वीस किंवा एक पंचवीसच्या भावाने आपल्याला देऊन टाकायचे तसं.
हा देऊ. हा, सांगायला कसं दीड एक तीस एक पस्तीसचा भाव खोटा.
बरोबर.
चौदा भरले.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर बाहेरचं, हो बरोबर, तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
म्हशी पण बघा, सगळ्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
जे आपण शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असतो. व्यवहार चांगला आहे, आपल्याला चांगल्या दुधाचे आणि गॅरंटीच्या या ठिकाणी म्हशी उपलब्ध आहेत. आता एक तीन नंबरची, ही तीन नंबरची कशी द्यायची आपल्याला?
तुमची या दिली आता ती.
ही किती अंदा आहे ताई? दिली गेली काही?
हो दिली, ती एक पस्तीसला दिली.
कशा भावाने दिली आपण ही? एक लाख पस्तीस हजाराच्या भावाने आपल्याला ही म्हैस दिली गेली मित्रांनो. कशी दुधाला कशी होती दोघा टाइमला?
दोन्ही टायमाला आता तेरा लिटर दूध आहे तिला, आज आठ दिवस झालेले आहेत अजून.
बरोबर, दोघा टाइमला तेरा.
हा,
आणि बाजूची हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. तर काय किंमत हिची वाली?
ही ही सांगायला एक पस्तीस एक तीस आहे, पण एक वीसला देऊ.
बरोबर, एक लाख वीस पर्यंत आपल्याला ही बाजारामध्ये देऊन टाकायची.
हा,
चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार हजार मानपान होणार आहे शंभर टक्के.
कमी जादा. हो, अंगाची साडाच्या बोलीत देऊ.
ही बाजूची फुल गॅरंटी एकदम.
हो, फुल गॅरंटी, शेतकऱ्याला एकदम हिशोबात.
तर शेतकरी बांधवांनो, बरोबर, अंगाची साडीची या ठिकाणी बोली करणार आहेत क्वालिटीच्या म्हशी दुधाच्या. ही बाजूची,
आता त्या म्हशी अशा आहेत, काही वेलेले आहेत, काही आठ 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 दिवस टाईम आहे, पण म्हशी क्वालिटी बाज आहेत.
हो बरोबर, हो
एखाद्या शेतकऱ्याला जर कधी आडमध्ये आले तरी त्यांना म्हशी गोठ्यावर म्हशी देऊ शकतो.
गोट्यामधून खरेदी करून देणार आहेत आपण.
हा,
जे बाहेरचे लांबचे शेतकरी येतात त्यांना व्यवस्था काय करता मग आपण राहण्या खाण्याची?
व्यवस्था त्यांना राहण्या काय त्यांना आपल्या रूम बी शनी शिंगणापूरमध्ये रूम आहे आणि त्यांना जेवा खावाची व्यवस्था, भले ते एक दिवस राहून फिरून पण पाहू शकतात.
हो, शनी शिंगणापूरमध्ये. बरोबर बरोबर आपण बरोबर, म्हणजे शेतकरी बांधवांना तुमच्याकडे नाही आवडल्या तर बाजारामध्ये कोणत्याकडे आवडल्या तरी आपण त्या ठिकाणी आपण खरेदी करून देणार आहेत क्वालिटीचे आणि पावती वगैरे बनवून देणार घरी सर.
मग आपल्या म्हशी आले तर घ्या, खरेदी करू देऊ देऊ शकतो. हो हो हो,
तर पाहू शकता बांधवांना या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर या ठिकाणी लाखाच्या पासून तर दीड लाख दोन लाखाच्या पण म्हशी, जसं म्हणजे जशी म्हशी तशी किंमत या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. आणि दुधाच्या बी गॅरंटीच्या म्हशी मित्रांनो, अंगाची साड्याची आपल्याला या ठिकाणी बोली करून देणार आहेत आपण.
सगळं बोले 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 सडाच्या अंगाची बोली
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो, ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच लांबचे शेतकरी येतात, तर त्या त्यांना राहण्या खाण्याची सोय सोय या ठिकाणी शनी शिंगणापूरमध्ये केलेली मित्रांनो. तर तुम्ही येऊ शकतात. अडीच दिवस झाले तर तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील.
गोटे म्हणजे दोन टाइम पिळून देऊ त्यांना.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
मी रमेश मोरे, राहणार घोडेगाव.
हो
तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस चौऱ्याहत्तर सत्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या म्हशी जर खरेदी करायची असेल, अंगाची साडाची बोली असणारे, पूर्ण गॅरंटीचे म्हशी असतात, आपल्याला पावती वगैरे बनवून देतील. कोणत्याही प्रकारची शेतकरीला या ठिकाणी अडचण येणार नाही आणि कोणत्याही शेतकरीला या ठिकाणी बळजबरी नाही. तुम्हाला कोणत्याही दावणीतील म्हैस आवडली तरी तुम्हाला ते खरेदी करून देतील योग्य दरामध्ये ते पण.